आपल्या समोर आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. अ, सर अ, नमस्कार. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, या ठिकाणी आपल्या ज्या आदिवासी महिला आहेत दरेदंगेतील अ, चक्क दारूबंदीसाठी त्यांना रस्त्यावर उतरावं लागत आहे. अ, अनेकांचा संसार देखील मोडीत निघालेला आहे. असं असताना या ठिकाणी चक्क महिलांना पायी पाय पायी अ, कळवण पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, ते गाठावं लागतं. काय सांगाल?
आणि खरोखरच त्यांचे जे दुःख आहे ते त्यांनी गावामध्ये पंचमंडळीसमोर, ग्रामपंचायतीसमोर मांडलेलं आहे, पण गावातून त्यांना ते रिस्पॉन्स मिळाला नाही आणि म्हणून नाईलाजाने त्यांना शेवटी तहसीलदार असेल, प्रांत असेल, डी वाय एस पी साहेब असेल, पी I साहेब असेल याच्यापर्यंत अं, दाद मागण्यासाठी ते आलेले आहेत. आणि रितसर सगळ्यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं. आता मी पण समक्ष होतो आणि इथं पण आता पी I साहेबांनी सांगितलं किंवा डी वाय एस पी साहेब समोर आहेत, तर तुम्ही नावं द्या. आणि खरोखर आहे की महिलांनी सुद्धा किंवा गावातल्या जे कोण असतात त्या लोकांनी ते नावं दारू बनवणाऱ्याचे, दारू विकणाऱ्यांचे कमीत कमी नावं सांगितले गेले पाहिजे. ते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आतापर्यंत चारदा येऊन गेलो, आम्ही ब आलो फिरलो, पण नावं काय कोणी सांगत नाही. आम्ही समोर अं, धरलं तरी अं, त्यांचं नावं सांगत नाही. तर कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. तर माझी सुद्धा आता सगळ्या महिलांना विनंती आहे की तुम्ही ओपन जरी सांगू शकत नसाल त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही आम्हाला नावं कळवा, आम्ही यांना नावं देऊ. गोष्ट अशी की अं, त्यांनी आम्हाला लिस्ट दाखवली की आता चार पाच दिवसापूर्वी त्यांनी नुसतं दोन घटना असं नाही की जेव्हा लिस्ट बघितली वर्षभरात दीड वर्षातल्या तर अठ्ठावीस महिला विधवा झालेल्या आहे, म्हणजे अठ्ठावीस पुरुष तिथं मयत झालेले. हे तर झाले लग्न झालेल्यांचं असेल, बिगर लग्नांचे किती गेले हा हिशोबच नाही अजून. तर हे फार गावगाव गंभीर प्रश्न आहे, पण यातला पुढाकार ह्या महिलांनीच घेतला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि आज खरोखरच मी त्यांचं अभिनंदन करेल की त्यांनी आज पुढाकार घेतला. आणि आमचं सुद्धा काम आहे की आदिवासी संघटना म्हणून किंवा आदिवासी अं, एक, अं, पुरुष म्हणून की त्यांच्याबरोबर आम्ही ठामपणे राहू. आणि ते जे काही अं, निवेदन दिलेलं आहे त्या निवेदन मार जे काही लिहिलेलं आहे त्या मार त्याप्रमाणे आम्ही पण पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार साहेब असेल किंवा वरिष्ठ कार्यालयावर आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
खरं तर आपला संसार सांगाल, अ, दारूबंदीसाठी आपण चक्क रस्त्यावर उतरला,
हा ना, पण त्या नाही ना मग अजून.
पोलिसांकडून काय आश्वासन मिळालं?
काही नाही अजून आश्वासन दिलं.
थांबा.
नावा
दारू दारू बंद व्हायला पाहिजे.
नावा सांगत होत नाही, दारू बंद होत नाही.
नावा सांगा सवाय दारू बंद होत.
मग.